हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? बऱ्याच दिवसांनी marathi vlog बनवते आणि हा लुक बघताय तुम्ही, हा आहे आजचा लुक. आज होती हनुमान जयंती आणि आम्हाला जायचं होतं देवीच्या पालखीला. तर आम्ही आमच्या ग्रामदेवता आहे जी अंबरनाथची, तर तिकडे जात होतो आणि तिकडे गेलो आणि बघा काय बघायला भेटलं आम्हाला. वाव, इतक्या सुंदर पद्धतीने ते वाजवत होते ना, म्हणजे तिकडून आम्हाला निघायचं मनच होत नव्हतं. हे माझे मिस्टर आहेत, ते एवढं सुंदर वाटत होतं. बघा, ही एक कला आहे ना, किती सुंदर कला आहे. देवीची जी पालखी होती ही बघा मी घेतली आहे आणि माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा पालखी पकडली आहे. खूप छान वाटत होतं, खूप सुंदर एक्सपिरियन्स होता हा माझ्यासाठी. आणि मला म्हणजे खूप जडसुद्धा होती. <laughs> नंतर घरी आल्यावर माझा खांदासुद्धा दुखत होता. मी काही बराच वेळ नव्हती धरली, पण थोडा वेळच धरली होती आणि मी चाललेही नाही घेऊन, पण फक्त थोडा वेळ पकडली, पण त्यामुळे माझा खांदा खूप दुखत होता. पण इतका सुंदर देवीचा एक्सपिरियन्स होता ना. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी ही पालखी घेतली होती, धरली होती आणि त्यांना तर खूप आवड आहे असं काही करायची आणि त्यांना खूप आवडत होतं आणि ते बराच वेळ पालखी घेऊन चालतसुद्धा होते. मध्ये मग कोणी बोलायचं की आम्हाला घ्यायची पालखी, मग ते त्यांनाहीच द्यायचे. तर माझ्या मिस्टरांनी खूप वेळ घेतली होती पालखी आणि त्यांच्यासाठी पण पहिल्यांदाच असा एक्सपिरियन्स होता. आणि तिथूनच पुढे बालाजी केणेकर सरसुद्धा आले होते, तर त्यांचंही छान असं स्वागत करण्यात आलं होतं देवीच्या दर्शनाला. आणि कुणालसुद्धा खूप आनंदी होते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे देवीचा चेहरा. बघा किती सुंदर असं तेज आहे त्या चेहऱ्यावर. तर आमची ग्रामदेवता आहे अंबरनाथची. तर अशी घोषणा करत करत आम्ही पूर्ण पालखी पार पाडली, मंदिरापर्यंत पोचलो. तुम्ही बघू शकता तिथे थोडाफार डान्स केला आणि नंतर देवीची आरती झाली, सगळ्यांनी नमस्कार केला. आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्ही विचारही नव्हता केला होता की गेल्यानंतर तिकडे आम्ही पालखी धरू, डान्स करू, एन्जॉय करू. तर खूप छान असं देवीने आमच्याकडून करून घेतलं म्हणून समजायचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.